नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीतून योगेंद्र यादव आणि प्रशांत भूषण यांच्यासह चौघांची हकालपट्टी. भारताचा चौथा दिशादर्शक उपग्रह IRNSSचं अवकाशात यशस्वी प्रक्षेपण. सिंगापूरचे पहिले पंतप्रधान ली कुआन you यांच्या अंत्यविधीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सिंगापूरमध्ये दाखल. सायना नेहवाल आणि के श्रीकांत इंडिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड यांच्यात लढत. आणि आता सविस्तर वृत्त. आम आदमी पक्षाची महत्त्वाची मानली जाणारी राष्ट्रीय कार्यकारिणीची कालची बैठक वादळी ठरली. पक्षाचे नेते प्रशांत भूषण, योगेंद्र यादव, आनंद कुमार आणि अजित झा यांची हकालपट्टी करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. लोकशाहीची हत्या झाल्याचा आरोप योगेंद्र यादव यांनी बैठकीनंतर केला. आमच्या समर्थकांना बैठकीत मारहाण झाली असून ही बैठकच बनाव असल्याचा आरोप प्रशांत भूषण यांनी केला. बैठकीत खोटं मतदान झालं असून या दरम्यान झालेल्या मारहाणीत आमचे अनेक समर्थक जखमी झाल्याचं यादव म्हणाले. मात्र बैठकीत कोणालाही मारहाण झाली नसल्याचं स्पष्टीकरण पक्षाचे प्रवक्ते संजय सिंग यांनी दिलं. भूषण आणि यादव यांची कार्यकारिणीतून हकालपट्टी करण्याच्या बाजूनं 247 मतं तर विरोधात 8 मतं पडल्याचंही पक्षानं स्पष्ट केलं. या घडामोडींनंतर आपच्या बैठकीतला गोंधळ दुर्दैवी असून आता पक्षामध्ये राहण्यात स्वारस्य उरलेलं नाही अशी निराशा व्यक्त करत आपच्या नेत्या आणि सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांनी सदस्यत्वाचा राजीनामा दिला. आपनं मिळवलेली संधी अपरिपक्व राजकारण करून गमावू नये असे सूचक उद्गार वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल काढले. दिल्लीच्या जनतेनं विश्वासानं सत्ता दिल्यानंतर आपनं आता जनतेच्या अपेक्षा आणि दिलेली आश्वासनं पूर्ण करावीत असं ते म्हणाले. संपूर्ण देशी बनावटीचा भारताचा चौथा दिशादर्शक उपग्रह IRNSS 1Dचं काल श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अवकाश संस्थेतून यशस्वी प्रक्षेपण झालं. संध्याकाळी 5:19 हा उपग्रह अवकाशात झेपावला. एकूण 7 उपग्रहांच्या मालिकेतला हा चौथा उपग्रह आहे. इतर 3 उपग्रह याच वर्षी अवकाशात सोडले जातील अशी माहिती इस्रोच्या अधिकाऱ्यांनी दिली. या यशस्वी प्रक्षेपणाबाबत राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोचं अभिनंदन केलं आहे.
सिंगापूरचे माजी पंतप्रधान ली कुआन you यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या अंत्यसंस्कार विधीला उपस्थित राहण्यासाठी सिंगापूरमध्ये दाखल झाले आहेत. आधुनिक सिंगापूरचे प्रणेते असणाऱ्या ली कुआन you यांचं 23 मार्चला निधन झालं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमवेत इतर देशांचे नेतेही या अंत्यसंस्काराला उपस्थित राहणार आहेत. 1965 साली सिंगापूर स्वतंत्र झाल्यापासून पुढे सलग 3 दशकं ली कुआन you यांनी सिंगापूरचे पंतप्रधान म्हणून धुरा सांभाळली. 1990मध्ये त्यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला असला तरी राजकीय मार्गदर्शकाच्या माध्यमातून त्यांची प्रशासनावर पकड कायम होती. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी काल राज्यसभेचं 234वं सत्र समाप्त केलं. यामुळे भूमी अधिग्रहणासंदर्भातला अध्यादेश पुन्हा काढण्यासाठी राष्ट्रपतींना शिफारस करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. भूमी अधिग्रहण अध्यादेशाची मुदत 5 एप्रिलला संपणार असून त्यापूर्वी त्याचं कायद्यात रूपांतर होणं आवश्यक आहे. घटनेतील तरतुदीनुसार पुन्हा एकदा अध्यादेश काढण्यासाठी किमान एका सभागृहानं त्या अध्यादेशाला मंजुरी देणं आवश्यक आहे. लोकसभेनं याच अधिवेशनात विधेयकाला मान्यता दिली आहे. मात्र राज्यसभेत प्रचंड विरोध झाल्यामुळे सरकारला राज्यसभेत विधेयक मंजूर करून घेता आलेलं नाही. अर्थसंकल्पाच्या पहिल्या टप्प्यात राज्यसभा 20 मार्चला स्थगित झाली आणि ती 20 एप्रिलला पुन्हा सुरू होणार आहे. मात्र त्या दरम्यान 5 एप्रिलला अध्यादेशाची मुदत संपणार असल्यामुळे पुन्हा अध्यादेश काढण्याचा निर्णय काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. यंदाच्या वर्षी राज्यातल्या काही भागात गारपिटीनं तर काही दुष्काळग्रस्तानं त्रस्त झाला आहे. त्यामुळे या ना त्या कारणानं अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तसंच दुष्काळग्रस्त गावांच्या शाश्वत विकासासाठी स्टँडर्ड चार्टर्ड मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून शासनाला सर्व ते सहकार्य करण्याचं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. जानेवारीमध्ये झालेल्या या स्पर्धेनिमित्त स्वयंसेवी संस्थांसाठी अधिकाधिक निधी जमवणाऱ्या संस्थांना राज्यपालांच्या हस्ते धर्मादाय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. स्टँडर्ड चार्टर्ड मुंबई मॅरेथॉन ही स्पर्धा धर्मादाय निधी जमवणारी भारतातील सर्वात मोठी स्पर्धा ठरली आहे. यावर्षी या स्पर्धेच्या माध्यमातून 152 कंपन्यांनी 24 कोटी 71 लाख रुपयांचा निधी उभारला आहे. यावेळी अधिकाधिक निधी उभारणाऱ्या संस्था आणि व्यक्ती तसंच उत्कृष्ट छायाचित्रकारांचा राज्यपालांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
भविष्यात मुंबईच्या विकासासाठी चटई क्षेत्र वाढवण्याचा पर्याय मंजूर नसल्याचे स्पष्ट संकेत उद्योगमंत्री आणि मुंबईचे पालकमंत्री सुभाष देसाई यांनी दिले आहेत. ते काल उस्मानाबादमध्ये दाता सामाजिक संस्थेच्या शैक्षणिक संकुलाच्या इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी पत्रकारांशी बोलत होते. पूर्वीपासून मुंबईत चटई क्षेत्रात झालेल्या वाढीचा फायदा सर्वसामान्यांना झाला नाही आणि परवडण्याजोगी घरं निर्माण झाली नाहीत असं सांगत त्यांनी मुंबई विकास आराखड्यावर हरकत घेतली.
ही आयुक्तांची सूचना आहे, हे काही महापालिकेने नाही मंजूर केलेलं आहे. आयुक्तांनी अशी सूचना केली आहे की पुढच्या मुंबईच्या विकासासाठी FSI वाढवावा. आम्हाला कुठे ते मंजूर आहे? कारण हा पूर्वीपासून मुंबई शहरामध्ये जो चटई क्षेत्र जे वाढवण्यात आलं त्याचा फायदा गोरगरिबांना झाला नाही, गृहनिर्माण वाढलं नाही, श्रीमंतांचे उत्तुंग इमले उभे राहिले, टॉवर्स उभे राहिले, स्कायस्क्रेपर उभे राहिले.
शासनाच्या सोयी सवलतींचा लाभ देतानाही अपंगांना त्या सहज उपलब्ध करून त्यांना सक्षम करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. भारत सरकारच्या ADP योजनेअंतर्गत जबलपूर इथल्या भारतीय कृत्रिम अंग निर्माण महामंडळातर्फे जळगाव जिल्ह्यातल्या अपंगांना काल मोफत साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी अपंगत्व तपासणी शिबिराचंही महाजन यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. पारोळा इथं आज हे शिबिर होणार आहे. यावेळी खासदार AT Nana Patil, आमदार सुरेश भोळे आणि जिल्हा प्रशासनातील विविध अधिकारी उपस्थित होते. 12 वर्षांपर्यंतच्या कर्णबधीर बालकांवर मोफत शस्त्रक्रिया करण्याचा संकल्पही यावेळी महाजन यांनी व्यक्त केला. पुणे शहराच्या आराखड्याबाबत नेमलेल्या 2 समित्यांच्या अहवालात विसंगती असल्यानं त्याची CID मार्फत चौकशी केली जाईल अशी माहिती पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी दिली. हा आराखडा सरकारनं ताब्यात घेतल्यानंतर बापट यांनी काल पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या 7 वर्षांपासून हा आराखडा प्रलंबित आहे. आता नव्या आराखड्यात शाळा, मैदानं, दवाखाने, पार्किंग अशा लोकोपयोगी गोष्टींवर आरक्षण घातलं जाणार नाही असं आश्वासन बापट यांनी दिलं. आदिवासी टोकरे कोळी महासंघाच्या एकदिवसीय खानदेशस्तरीय अधिवेशनाचं आयोजन काल जळगावमध्ये करण्यात आलं होतं. या अधिवेशनाचं उद्घाटन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या हस्ते तसंच जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलं. जळगाव, धुळे तसंच नंदुरबार जिल्ह्यातल्या टोकरे कोळी आदिवासींनी या अधिवेशनाला चांगला प्रतिसाद दिला. आदिवासी टोकरे कोळी समाजाला आरक्षणासह अन्य सवलती उपलब्ध करून देण्याची ग्वाही यावेळी खडसे यांनी उद्घाटनपर भाषणात दिली.
शेतकऱ्यांच्या कृषी पंपांच्या जोडणीसाठी शासनानं 10,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे, अशी माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी दिली. वाशिम इथं मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील राजे यांनी शेकडो समर्थकांसह भाजपात प्रवेश केला. त्यानिमित्त आयोजित सोहळ्यात ते बोलत होते. मनसेच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी भाजपात प्रवेश केला. खासदार संजय धोत्रे, आमदार राजेंद्र पाटणी, आमदार लखन मलिक यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. ठाण्यातल्या जिल्हा रुग्णालयात महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. ठाण्यात चैत्र नवरात्रोत्सवानिमित्त पत्रकारांनी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. भिवंडी इथल्या इंदिरा गांधी रुग्णालयात उषा पवार यांना 24 मार्च रोजी प्रसूतीसाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र प्रसूती संदर्भात गुंतागुंत निर्माण झाल्यानं त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. रुग्णालयात डॉक्टर असतानाही त्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप उषा यांचे पती विष्णू पवार यांनी केला आहे. अंगणवाडी शिक्षिका आणि सेविकांच्या मागण्या आणि उपोषणाकडे राज्य सरकारनं दुर्लक्ष केल्याचा आरोप कोल्हापुरातल्या अंगणवाडी सेविकांनी केला आहे. सरकारचा निषेध करण्यासाठी या कार्यकर्त्यांनी कोल्हापूर इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. सर्व बालवाड्यांना मान्यता मिळावी, शिक्षिका आणि सेविकांना शासकीय वेतन मिळावं, बालवाडीतल्या विद्यार्थ्यांना पोषक आहार मिळावा अशा विविध मागण्यांसाठी गेल्या 6 दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे. मात्र शासन आणि कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या उपोषणाची दखल न घेतल्यानं संतप्त महिलांनी शंखध्वनी आंदोलन केलं. राज्यात काल स्वाईन फ्लूमुळे आणखी 5 जणांचे बळी गेले. यामुळे राज्यभरातून स्वाईन फ्लूमुळे दगावणाऱ्यांची संख्या 390 वर पोहोचली आहे. काल मरण पावलेल्यांपैकी 2 जण मुंबईचे तर नाशिक, बीड आणि कोल्हापूर जिल्ह्यातून प्रत्येकी एकाचा समावेश आहे. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवालनं जागतिक बॅडमिंटन क्रमवारीत अव्वल स्थान मिळवत नवा इतिहास रचला आहे. हे स्थान मिळवणारी ती पहिलीच भारतीय महिला बॅडमिंटनपटू ठरली आहे. या क्रमवारीत स्पेनची खेळाडू कॅरोलिना मारिन सायनाच्या पुढे होती. मात्र काल इंडिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत कॅरोलिना पराभूत झाल्यानं जागतिक क्रमवारीत तिची घसरण झाली. यामुळे सायना पहिल्या क्रमांकावर पोहोचले आहे. तर दुसरीकडे या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत सायनानं जपानच्या यू हशिमोतोला हरवून अंतिम फेरीत धडक मारली आहे. तिनं या स्पर्धेत होशिमोतोचा 21-15, 21-11 असा पराभव केला. पुरुष गटात के श्रीकांत यानंही भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीत के श्रीकांतनं चीनच्या झ्यू सोंगचा 21-16, 21-13 असा पराभव केला.
क्रिकेट. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना आज मेलबर्न इथं ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या तुल्यबळ संघात होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी 9 वाजता सामना सुरू होईल. ऑस्ट्रेलियानं आतापर्यंत 4 वेळा विश्वचषक जिंकला आहे. न्यूझीलंडला मात्र अद्याप एकदाही विश्वचषकावर नाव कोरता आलेलं नाही. दरम्यान या सामन्यानंतर एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेणार असल्याचं ऑस्ट्रेलियाचा कर्णधार मायकेल क्लार्कनं जाहीर केलं आहे. कसोटी क्रिकेटमध्ये मात्र क्लार्क यापुढेही संघाचं प्रतिनिधित्व करेल. आत्ताच आलेल्या माहितीनुसार न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीतून योगेंद्र यादव आणि प्रशांत भूषण यांच्यासह चौघांची हकालपट्टी. भारताचा चौथा दिशादर्शक उपग्रह IRNSSचं अवकाशात यशस्वी प्रक्षेपण. सिंगापूरचे पहिले पंतप्रधान ली कुआन you यांच्या अंत्यविधीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सिंगापूरमध्ये दाखल. सायना नेहवाल आणि के श्रीकांत इंडिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड यांच्यात लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.